मित्रांनो, Tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अप्पू बॅगा पॅक करत असते. शशांक तिला बोलत असतो, मला आता खूप थकायला झालं आहे, तू उद्या बॅग पॅक कर आणि आता लाईट घालव. तेव्हा अप्पू सांगते की जर तुझं काही दुखत असेल तर मी बाबांना फोन करून औषधं विचारते, ते घे, तुला जरा बरं वाटेल. तू शशांक ऐकत नाही, त्यामुळे अप्पू चिडूनच त्याला बोलते की मी लाईट बंद करणार नाही, तुझ्या डोळ्यांवर उशी घेऊन झोप. तेव्हा शशांक मनात विचार करतो की ही अप्पू एवढा तोरा का करत असेल, मी पण असा का वागतो, मी तिला खोटं का सांगितलं असेल की माझी तब्येत बरं नाही, मला एवढं का वाईट वाटते, ती पिकनिकला चालली आहे तर. शशांकला त्याचंच कळत नाही की नक्की त्याला काय होत आहे. तो अप्पूबरोबर पिकनिकला जात नाही याचा त्याला वाईट वाटतंय का? ती मला सारखा फोर्स करते की तू पिकनिकला चल, मी याचा राग तिच्यावर का काढत असेल? त्याच्या मनाचा पूर्णपणे गोंधळ उडालेला असतो. तो विचार करत असतो. तेव्हा अप्पू त्याला भानावर आणते आणि विचारते, तुला खरंच बरं वाटत नाही का? तेव्हा शशांक सांगतो, हो मला बरं वाटतंय, तू एवढी काळजी करू नको, तू तर पिकनिकला जाणार आहेस ना. तर अप्पू मुद्दाम त्याला पिकनिकवरून चिडवत असते. तेव्हा अप्पू शशांकला विचारते की आम्ही सर्वजण दोन दिवसांऐवजी पूर्ण एक आठवडा फार्म हाऊसवर राहू का? शशांक बोलतो, मला काही विचारता, दुसरं कोणालाही विचार, ज्या पिकनिकशी माझा काही एक संबंध नाही. तेव्हा अप्पू पुन्हा मुद्दाम शशांकला चिडवते आणि पिकनिकचा विषय काढून त्याचा गोंधळ उडवते. त्यानंतर ती मुद्दाम अजून एक बॅग घेते आणि एका आठवड्यापेक्षा जास्त दिवस राहू का असं पुन्हा विचारते. शशांक तिच्यावर चिडतो, पण अप्पू पिकनिकला जाणं हे त्याला पटलेलं नसतं. तेव्हा तो रागातच बोलतो, एक बॅग काय सगळ्या बॅगा घेऊन जा आणि कायमची तिकडेच राहा, इकडे परत येऊ नको. तेव्हा अप्पूला समजतं की माझ्या जाण्याने शशांक खूप नाराज आहे. तेव्हा ती त्याच्याकडे पाहत गालातल्या गालात खूप हसत असते. तेव्हा ती त्याच्याजवळ येते आणि लाडानेच हळूच त्याला विचारते, मी खरंच जाऊ का? तेव्हा शशांक हो बोलतो आणि तुला नुसती मजा मस्ती करायची आहे, अभ्यास नको असं तिला बोलतो. अप्पू त्याच्याजवळ बसते आणि तुझं माझ्यावर प्रेम नाही मग तू सारखा मला का विचारतो असं बोलते. तेव्हा शशांक तिला सांगतो की सतत मी असं का भासवू द्यायचं की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुला एकदा स्पष्टपणे सांगितलं आहे ना, तुझ्यात असा एकही गुण नाही की मी तुझ्यावर प्रेम करावं. हे ऐकून मात्र अप्पू नाराज होते. तेव्हा अप्पू बोलते, माझ्यावर घरातील सर्वजण खूप प्रेम करतात. ती सर्वांची लिस्ट सांगत असते. शशांक तिला थांबवतो आणि तिला स्पष्टपणे सांगतो की हे घरातील सर्वजण माझे आहे म्हणून माझ्यावर प्रेम करतात आणि तू माझी बायको आहे म्हणून घरातील सर्वजण तुझ्यावर प्रेम करतात, कारण अशा विक्षिप्त मुलीवर कोण प्रेम करेल. हे ऐकून मात्र अप्पूला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. बोलून मानसी वहिनी आणि तुझ्यामधील फरक काय आहे तो जरा विचार कर असं अप्पूला सांगतो आणि चिडूनच दुसरीकडे जातो.
तर अप्पू खूप रडत असते. त्यानंतर ती शशांकजवळ जाते आणि त्याला विचारते, खरंच मी घरात कोणाला आवडत नसेल का? तर शशांक बोलतो, हा प्रश्न तू तुझा तुलाच विचार. तेव्हा अप्पू सांगते की मी आज पुरणपोळी केली होती, ती सर्वांना आवडली पण होती, मग तू असं का बोलतोस? तर शशांक सांगतो, ती चुकून चांगली झाली होती, याचा अर्थ तू लगेच सुगरण होऊ शकत नाही. हे ऐकून मात्र अप्पूला धक्का बसतो. त्यात तू आठवड्याभराचं सामान एका मिनिटात संपवलं, असा संसार करायचा असतो का? तेव्हा अप्पू बोलते, हे फक्त तू मला बोलत आहे, बाकी घरातील कोणीच व्यक्ती मला काही बोललं नाही. तेव्हा शशांक सांगतो, ते तरी कसे बोलतील, कारण तू सर्वांना धमक्या देते की मी माझ्या बाबांकडे निघून जाईल, मग सर्वजण शांत बसतात. तुझ्या बाबांकडे आणि माझ्याकडे पाहून कोणीच काही तुला बोलत नाही. तेव्हा तो अप्पूला सर्व लाईट बंद करायला सांगतो. अप्पू खूप रडत असते, लाईट बंद करून ती झोपते. तेव्हा शशांक मनात विचार करतो, मी अप्पूला नेहमी का दुखावत असेल? ती माझ्या घरच्यांवर किती प्रेम करते, मग मी असा नेहमी का वागवतो? अपूर्वाचा स्वभाव किती लाघवी आहे आणि मनमिळाऊ आहे. ती माझ्याकडून काही अपेक्षा पण ठेवत नाही. माझं जरा चुकलंच अप्पूवर ओरडणं तितकंच महत्त्वाचं आहे. सहलीचा विषय निघाल्यावर ती किती आनंदात असते आणि अभ्यासाचा विषय निघाल्यावर मात्र खूप नाराज होते. असाच उत्साह जर तिने अभ्यासात दाखवला तर तिला फर्स्ट क्लास मिळेल, तिला कसं समजत नाही. तिला मधून मधून तिला ओरडायलाच पाहिजे, नाहीतर ती तिच्या आयुष्याकडे कधीच गांभीर्याने पाहणार नाही. अप्पू खूप रडत असते. तेव्हा शशांक तिला बोलतो, रडू नकोस, जरा शांत राहा. अप्पू बोलते, तुला काय करायचं आहे? घरात कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही असं तू का बोलला? सर्वजण माझ्यावर प्रेम करतात, फक्त तू सोडून. तेव्हा शशांक तिला समजावतो, तू व्यवस्थित वागली तर आणि चांगला अभ्यास केला तर सर्वजण तुझ्यावर प्रेम करतील. अप्पू त्याचं काही ऐकून घेत नाही. तेव्हा शशांक तिला गमतीने बोलतो, तू आयुष्यभर तुझ्या बाबांच्या फार्म हाऊसवर का जात नाही? अप्पू बोलते, आम्ही जाणारच आहोत आणि धुळवडीच्या दिवशी खूप मजा पण करणार आहोत. शशांक तिला सांगतो की मला त्या धुळवडीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, कारण मी कोणाकडून कधीही रंग लावून घेत नाही. तेव्हा अप्पू गालातल्या गालात हसते आणि बोलते, मी आता कसा रंग लावते ते पाहाच. तेव्हा शशांक तिला बोलतो, आता हा टेडी घे आणि झोप. तेव्हा अप्पू शशांकच्या हातावर डोकं ठेवते आणि झोपते. दुसऱ्या दिवशी सर्व बायका पोळ्यांचा स्वयंपाक करत असतात. तेवढ्यात अप्पू तेथे येते. अप्पू बोलते, मी पण तुमच्याबरोबर पुरणपोळ्या बनवू का? तेव्हा सर्वजण मोठ्याने ओरडतात की नको. अप्पू तर घाबरतेच. अप्पू बोलते, का? तर अपर्णा सांगते, काल फ्युजन पुरणपोळी करून तू दमली असशील, आज आपल्याला होळीसाठी पारंपरिक पुरणपोळी बनवायची आहे. तेव्हा अप्पू सांगते, मग मी तुमचं एंटरटेनमेंट करते. असं बोलून ती प्राचीची ओढणी डोक्याला बांधते आणि लाटणं हातात घेते व बोलते, आजच्या होळीच्या दिवशी आपण शत्रूवर विजय मिळवायचा असतो, तसंच आपल्या घरात आपला एक शत्रू पण आहे.
तेव्हा बाबी आत्या बोलतात की आपल्या घरात आपला शत्रू कोण असू शकतो, आपल्या घरात तर सर्वजण गुण्या गोविंदाने राहतात. तेवढ्यातच शशांक तेथे येतो. अप्पूची नजर त्याच्यावर पडते. अप्पू मोठ्यानेच ओरडते, माझा शत्रू आहे ना हा खडूस कानिटकर. तेव्हा शशांकला वाईट वाटतं. तर सर्वजण अप्पूवर हसत असतात. तेव्हा ती प्राचीच्या गळ्यात हात टाकते आणि बोलते, आज कानिटकरांच्या बायकांच्या हक्कासाठी आज आपल्या घरात वॉर होणार आहे. म्हणजेच बायकांना जे लागेल ते सर्व ड्रेस, लिपस्टिक, ब्लशर सर्व पाहिजे. तेव्हा सर्वजण अप्पूवर हसत असतात. अप्पू शशांकला लाटणं दाखवते आणि बोलते, हमारी मांगे पुरी करो नाहीतर युद्ध सुरू करा. तेव्हा सुवर्णा तिला शांत करते आणि शशांकला बोलते, बाळा तुला डबा पाहिजे होता ना, मी लगेच देते. तर शशांक बोलतो, पाहिजे होता परंतु तुमच्या ह्या गोंधळात कधी मिळणार, मी आता असाच जातो आणि कॅन्टीनमध्ये काहीतरी खातो, असं म्हणून तो जायला निघतो. तर अप्पू त्याच्या पाठीमागे पळते आणि त्याला थांबवते आणि बोलते, आज तू ऑफिसला जरा लेट जायचं, कारण अगोदर आमच्याबरोबर तू युद्ध करायचं, आज होऊनच जाऊ दे. महिला आणि पुरुषांमध्ये आज युद्ध झालंच पाहिजे, तू मला बाहेर भेट, असं म्हणून ती तोऱ्यातच बाहेर जाते. तर माई शशांकला बोलतात, शशांक आज तुझं काही खरं नाही. तर शशांक विचारात पडतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अप्पू आणि शशांक पंजा लढवतात, त्यामध्ये अप्पू हारते. तर अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.